आपल्या देशात म्हणजे भारतात ज्येष्ठ नागरिकांची संख्या खूप झपाट्याने वाढते. आता त्यांचं आयुष्य फक्त मोठं असावं असं नाही, तर ते सन्मानाचं, सुरक्षित आणि आनंदीही असायला हवं, बरोबर? मग यासाठी सरकार नक्की काय करतंय? तर याचं उत्तर आहे अटल वयो अभ्युदय योजना, जिला आपण A V A Y म्हणू. चला तर मग ही योजना नेमकी काय आहे हे अगदी सोप्या शब्दात समजून घेऊया. आज आपण काय काय बघणार आहोत? तर सगळ्यात आधी या योजनेची गरजच का पडली? मग यामागची सरकारची मूळ संकल्पना काय आहे? त्यानंतर या योजनेचे जे पाच मुख्य स्तंभ आहेत ते नेमके काय आहेत आणि ते काम कसं करतात हे बघू. आणि शेवटी या सगळ्याचा आपल्या समाजावर काय परिणाम होणार आहे यावरही एक नजर टाकू. चला तर सुरुवातीपासून सुरुवात करूया. म्हणजे ही योजना आणण्यामागचं मूळ कारण काय? ते दडले आपल्या देशाच्या बदलत्या लोकसंख्येत. आता हा आकडा बघा, सतरा पॉईंट तीन कोटी. हो, दोन हजार सव्वीस पर्यंत भारतात ज्येष्ठ नागरिकांची संख्या इतकी असेल असा अंदाज आहे. जरा विचार करा, ही संख्या जगातल्या कित्येक देशांच्या एकूण लोकसंख्येपेक्षाही जास्त आहे. म्हणजे हे आव्हान किती मोठं आहे हे लक्षात येतंय, पण त्याचबरोबर ही एक मोठी संधीसुद्धा आहे. आणि हा बदल किती वेगाने होतोय हे या आलेखावरून स्पष्ट दिसतं. बघा, एकोणीसशे एक्कावन्नमध्ये जिथे जेमतेम दोन कोटी ज्येष्ठ नागरिक होते, ती संख्या दोन हजार अकरामध्ये दहा कोटींवर गेली आणि आता दोन हजार सव्वीसपर्यंत सतरा कोटींचा आकडा पार करेल. अर्थात यामागे एक चांगली गोष्ट आहे, आपल्या आरोग्य सुविधा सुधारल्या आहेत आणि लोकांचं आयुर्मान वाढलं आहे. पण या यशासोबतच एक नवीन जबाबदारीसुद्धा येते. आणि हेच वाक्य या संपूर्ण योजनेचं सार आहे. मुद्दा फक्त जास्त वर्ष जगण्याचा नाहीये, तर ती वर्ष सन्मानाने, सुरक्षितपणे आणि हो, समाधानाने कशी जगता येतील हा आहे. आणि हेच मोठं आव्हान पेलण्यासाठी ए व्ही वाय योजना तयार केली गेली आहे. तर आव्हान आपल्यासमोर स्पष्ट आहे. आता पाहूया की सरकार यावर उपाय म्हणून काय संकल्पना घेऊन आलंय आणि तीच संकल्पना म्हणजे ए व्ही वाय I योजना. या योजनेचं मुख्य उद्दिष्ट एकदम सरळ आणि सोपं आहे, ज्येष्ठांच्या जीवनाचा दर्जा सुधारणे. मग हे करणार कसं? तर त्यांना निवारा, जेवण, आरोग्यसेवा यांसारख्या मूलभूत गरजा पुरवून आणि त्याचबरोबर त्यांना सक्रिय आणि प्रोडक्टिव्ह राहण्यासाठी प्रोत्साहन देऊन. आणि या योजनेचा आवाका किती मोठा आहे हे या दहा उद्दिष्टांवरून कळतं. इथे फक्त निवारा आणि आरोग्याचा विचार नाहीये, तर आर्थिक सुरक्षा, त्यांच्या मालमत्तेचं संरक्षण आणि महत्त्वाचं म्हणजे सिल्वर इकॉनॉमीला प्रोत्साहन देण्याचाही विचार आहे. म्हणजे हा एक थ्री सिक्स्टी डिग्री अप्रोच आहे. बरं, आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. ही जी मोठी संकल्पना आहे ती प्रत्यक्षात कशी उतरवली जाणार? तर ए व्ही वाय योजना पाच मजबूत स्तंभांवर उभी आहे. हे आहेत ते पाच स्तंभ: I P S R C, S A P R C, R V Y, scope आणि सेज.
आता ही नावं जरा तांत्रिक वाटतील, पण घाबरू नका. त्यांचं काम खूप महत्त्वाचं आणि सोपं आहे. चला, प्रत्येक स्तंभ नेमकं काय काम करतो ते समजून घेऊया. पहिला स्तंभ आहे I P S C. हा या योजनेचा पाया आहे असं समजा. याचा सरळ उद्देश आहे की ज्या ज्येष्ठ नागरिकांना, विशेषतः गरीब किंवा निराधार ज्येष्ठांना आधाराची गरज आहे, त्यांच्यासाठी वृद्धाश्रमांच्या माध्यमातून सुरक्षित निवारा, जेवण आणि आरोग्य सुविधांची सोय करणं. दुसरा स्तंभ आहे S A P R C. हा आहे लवचिकतेबद्दल. म्हणजे बघा, महाराष्ट्रातल्या ज्येष्ठांच्या गरजा वेगळ्या असू शकतात आणि तामिळनाडूतल्या वेगळ्या. त्यामुळे हा घटक प्रत्येक राज्याला आपापल्या स्थानिक परिस्थितीनुसार योजना बनवण्याचं स्वातंत्र्य देतो आणि त्यासाठी लागणारा पैसाही पुरवतो. तिसरा स्तंभ आर व्ही वाय. हा खूपच प्रभावी आहे. वाढत्या वयानुसार येणाऱ्या समस्या, जसं की कमी ऐकू येणं किंवा चालण्याचा त्रास, यावर हा घटक थेट काम करतो. या योजनेतून श्रवणयंत्र, व्हीलचेअर, काठ्या, चष्मे यांसारखी उपकरणं मोफत मिळतात. यामुळे त्यांचं परावलंबित्व कमी होतं आणि जगणं खूप सोपं होतं. आता चौथा स्तंभ स्कोप. हा स्तंभ ज्येष्ठांच्या अनुभवाला सलाम करतो. अनेक ज्येष्ठ निवृत्त होतात, पण त्यांच्यामध्ये काम करण्याची इच्छा आणि प्रचंड अनुभव असतो. हे पोर्टल अशाच अनुभवी लोकांना त्या कंपन्यांशी जोडतं ज्यांना त्यांच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा फायदा हवा असतो. म्हणजे दोघांचाही फायदा. आणि शेवटचा पाचवा स्तंभ आहे सेज. हा खरा तर सगळ्यात नाविन्यपूर्ण आहे. सिल्वर इकॉनॉमी म्हणजे काय, तर ज्येष्ठांच्या गरजा पूर्ण करणारी एक संपूर्ण अर्थव्यवस्था. यामध्ये खास त्यांच्यासाठी बनवलेले फोन, आरोग्य उपकरणं, प्रवास योजना अशा अनेक गोष्टी येतात. सेज अशा नवनवीन कल्पनांना आणि स्टार्टअप्सना प्रोत्साहन देतं. तर आपण हे पाचही स्तंभ पाहिले. मूलभूत गरजांसाठी I P S R C, राज्यांसाठी S A P S R C, उपकरणांसाठी आर व्ही वाय, रोजगारासाठी एस सी ओ पी आणि नवनवीन सेवांसाठी सेज. आता या सगळ्याचा मिळून आपल्या समाजावर काय परिणाम होईल हे बघूया. या योजनेचं अंतिम ध्येय फक्त कागदावरची एक योजना राबवणं नाहीये, तर असा समाज घडवणं आहे जिथे प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला वाटेल की त्यांचं आयुष्य मौल्यवान आहे, ते सुरक्षित आहेत आणि समाजाला अजूनही त्यांच्या योगदानाची गरज आहे. पण एक प्रश्न शेवटी उरतोच. सरकार आपलं काम करतंय, पण या योजनांच्या पलीकडे जाऊन एक समाज म्हणून आपण काय करू शकतो? आपल्या घरातल्या, आपल्या आसपासच्या ज्येष्ठांचा सन्मान करण्यासाठी आणि दोन पिढ्यांमधलं नातं अधिक घट्ट करण्यासाठी आपली भूमिका काय असू शकते, यावर आपण सगळ्यांनी नक्कीच विचार करायला हवा.